किल्ले सिंहगड म्हणजे शिवछत्रपतींच्या इतिहासातील एक दैदिप्यमान स्थान. शिवकालीन गनिमी युद्धाचा एक उत्कृष्ट नमुना जर पाहायचा असेल, अनुभवायचा असेल तर एकदा सिंहगडाला भेट द्यायची. सिंहगड जरी नावापुढून गेला तरी प्रत्येक मराठी माणसांच्या नजरेसमोर सुभेदार तानाजी मालुसरे येणारच. त्यांचं किल्ला घेण्यासाठी त्यांनी दिलेलं बलिदान आठवूनच किल्ल्याला पुढे चालायचं. अर्वाचीन इतिहासातील लोकमान्य टिळकांचंही हे एक स्मृतिस्थान. पण फक्त एवढाच म्हणजे सिंहगड का? तर नाही. एक उत्कृष्ट निसर्गाचा हिरवळीचा नमुना म्हणजेही सिंहगड पाहायला हवा. येथील मूर्तिशास्त्रांचा अभ्यास व्हावा, त्याचप्रमाणे इथल्या प्रवेशद्वारांचाही. पण आज आपण खऱ्या अर्थात सिंहगड इथल्या हिरवाईसाठी, पावसाळ्यातील निसर्ग सौंदर्यासाठी पाहणार आहोत. किल्ल्याच्या कोणत्याही टोकावर उभं राहिलेत की याची दुर्गमता तुमच्या नजरेत भरतेच. मग अशा कठीण असलेल्या किल्ल्याला तानाजी मालुसरेंनी ज्या प्रयत्नाने जिंकला त्यांच्याबद्दलचा आदर पुनश्च एकदा दुणावतोच. किल्ल्याचा 360 डिग्रीचा परिसर पाहताना दुर्गम, अतिदुर्गम असलेले कडे पाहिले की आजही मनात एक भीती उत्पन्न होते. मग त्या काळात तानाजी मालुसऱ्यांनी, सुभेदार तानाजी मालुसऱ्यांनी हा किल्ला कसा जिंकला असेल हे आठवून अक्षरशः रोमांच उभे राहतात. आता या वेळेला तुम्हा आम्हाला नक्कीच स्वराज्यासाठी बलिदान देण्याची गरज नाही आहे, ते पूर्वजांनी अगोदरच करून ठेवलं आहे. पण त्या श्रद्धास्थानांना एकदा नतमस्तक होण्यासाठी तरी नक्की या. इथलं सृष्टी सौंदर्य तुम्हाला आजही स्थितमीतच करतं.